बाजारामध्ये मिळणारे फुटाणे घरच्या घरी कसे बनवायचे आज आपण बघणार आहोत. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून होतात आणि एकदम खमंग आणि खुसखुशीत असे फुटाणे बनतात. एक वाटी काळे चणे घ्यायचे आहे, ते एका मोठ्या कटोऱ्यामध्ये घातले आहे. त्यामध्ये पाणी घालून 3 ते 4 वेळेस जे चणे आहे ते आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याच्यातली जी धूळ किंवा माती आहे ती निघून जाईल. एकदा की चणे स्वच्छ धुवून झाले की त्याच्यातलं एक्स्ट्रा जे पाणी आहे ते सगळं स्ट्रेन करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकतात, कमी किंवा जास्त. त्यानंतर व्यवस्थित चमच्याच्या मदतीने सगळं मीठ ह्या चण्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सगळ्या चण्यांना व्यवस्थितपणे लागेल. त्यानंतर एका कढईमध्ये रेती छान गरम करून घेतली आहे आणि त्यानंतर हे जे चणे आहे ते फक्त एकाच साईडला घातले आहे. आणि जेव्हाही फुटाणे बनवाल तेव्हा गॅसची फ्लेम एकदम हाय पाहिजे. त्यानंतर हे जे फुटाणे आहे ते एकाच साईडने हळूहळू भाजायला सुरुवात केली आहे. ते सगळ्या मातीमध्ये पसरवले नाहीये, कारण की त्याच्यामध्ये मॉइश्चरायझर आहे, थोडंसं पाणी आहे. अगदी 1 ते 2 मिनिट कंटिन्यू जर असंच आपण त्याला चालवत राहिलो तर हळूहळू जे आपले फुटाणे आहे ते ड्राय व्हायला सुरुवात होईल. त्याच्यातलं जे मॉइश्चरायझर आहे ते सगळं निघून जाईल. एकदा की सगळे फुटाणे व्यवस्थित ड्राय झाले की हळूहळू त्याला आपण सगळ्या रेतीमध्ये मिक्स करायला सुरुवात करू, म्हणजे त्याला सगळीकडे इव्हनली आस लागायला सुरुवात होईल. एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की गॅसची फ्लेम एकदम हाय पाहिजे या प्रोसेसमध्ये. त्यानंतर जर तर कंटिन्यू आपण हळूहळू त्याला व्यवस्थित असं रेतीमध्ये मिक्स करत राहणार आहोत. त्यानंतर अगदी 4 ते 5 मिनिट कंटिन्यू आपल्याला असंच व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. तर हळूहळू तुम्ही बघू शकताय की आपले जे चणे आहे ते पॉप व्हायला सुरुवात झाली आहे किंवा फुटायला सुरुवात झाली आहे. हळूहळू कंटिन्यू जर आपण मस्तपैकी असं जर त्याला चालवत राहिलो तर तुम्ही बघू शकताय हळूहळू आपले जे फुटाणे आहे ते तयार व्हायला सुरुवात झाली आहे. ही सगळी प्रोसेस 7 ते 8 मिनिटांमध्ये कंप्लीट होते आणि सगळे जे आपले फुटाणे आहे ते मस्त असे छान असे वरती आले आहे. जे चणे आहे ते मस्त फुटले आहे आणि जे आपले फुटाणे आहे ते व्यवस्थितपणे मस्त असे भाजून तयार आहे. त्यानंतर हे सगळे जे फुटाणे आहे ते मस्तपैकी एका चाळणीत घेतले आहे आणि चाळून घेतले आहे, जेणेकरून त्याच्यातली जी रेती आहे ती निघून जाईल. आणि मस्त जे असे फुटाणे तयार झाले आहे गरमागरम ते एका मस्त वाटीमध्ये काढून घेतले आहे आणि मस्त असे घरच्या घरी बाजारापेक्षाही खूप भारी फुटाणे तयार झाले आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये हे फुटाणे बनून तयार होतात आणि खूप हायजीन असतं या फुटाण्यांमध्ये. बाहेरच्या फुटाण्यांपेक्षा घरीच बनवलेले फुटाणे एकदम बेस्ट आहे. तुम्हीही घरी फुटाणे बनवतात का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, Share, Subscribe करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ बघतात पण लाईक शेअर करायला विसरून जातात.